दहिवडी नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदी सुरेखाताई पखाले यांची बिनविरोध निवड. दहिवडी नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदी सुरेखाताई पखाले यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून ही निवड परिसरात विशेष चर्चेचा विषय ठरली आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे यांच्या भगिनी असलेल्या सुरेखाताईंना रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर ही राजकीय राखी भेट मिळाल्याची प्रतिक्रिया कार्यकर्त्यांमध्ये ऐकायला मिळाली. माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र साळुंखे यांच्या राजीनाम्यानंतर उपनगराध्यक्षपद रिक्त झालं होतं. सुरेखाताई पखाले यांच्याच नावाची चर्चा सुरू होती. मुख्याधिकारी संदीप घाडगे यांच्याकडे एकमेव अर्ज दाखल झाल्यानंतर पीठासीन अधिकारी उपविभागीय अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत त्यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. या निवडीनंतर नगरपंचायतीत व परिसरात कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंद व्यक्त केला. शेखर गोरे यांच्या पत्नी सोनलताई गोरे यांनी सुरेखाताई पखाले यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. यावेळी नगराध्यक्ष नीलम जाधव, नगरसेवक, नगरसेविका, प्रतिष्ठानचे पदाधिकारी तसेच विविध पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.